नमस्कार. दोन दिवसापूर्वी आपण आपल्या श्री शिवछत्रपतींचा पद्मदुर्ग ह्या पुस्तकाचं मुखपृष्ठ प्रकाशित केलं, जे मुखपृष्ठ श्री सिद्धेश गुरव यांनी बनवलं होतं. ह्या मुखपृष्ठामध्ये खालच्या टप्प्यात एक चित्र दाखवण्यात आलं आहे. हे चित्र कोणतंही काल्पनिक चित्र नसून एका ब्रिटिश अधिकाऱ्याने रेखाटलेलं चित्र आहे. ह्या ब्रिटिश अधिकाऱ्याचं नाव होतं अलेक्झांडर. हा अलेक्झांडर बॉम्बे मराईन या संस्थेमध्ये कामाला होता. बॉम्बे मराईन ही संस्था दस्तूरखुद्द संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत देखील कार्यरत होती. अलेक्झांडरने काढलेल्या या चित्रात पद्मदुर्गातील कित्येक बारकावे दाखवण्यात आलेले आहेत. हे बारकावे कोणते आहेत, हे चित्र अलेक्झांडरने का काढलं, कशासाठी काढलं, कधी काढलं, या सर्व गोष्टींचा उलगडा आपण आपल्या पुस्तकात केलेला आहे. अलेक्झांडरने काढलेल्या या चित्राबद्दल तसेच पद्मदुर्गाबद्दल इतरही रंजक माहिती जाणून घेण्यासाठी श्री शिवछत्रपतींचा पद्मदुर्ग व मरुक्षेत्र ते मुरुड या दोन्ही पुस्तकांचं लवकरच प्रकाशन आपण करत आहोत. आपल्या दोन्ही पुस्तकांचं मुखपृष्ठ आपल्याला कसं वाटलं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.